shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे मकर संक्रांत. त्यात मकर संक्रांत म्हटलं की डोळ्यासमोर येतो हळदी कुंकवाचा समारंभ. मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवात वाण देण्याची पद्धत आहे. घराघरात हळदी कुंकू साजरे करतात. त्याचबरोबर आता तर सार्वजनिक स्तरावरही हळदी कुंकवाचे कार्यक्रम केले जातात. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केले जाते. या निमित्ताने जवळच्या मैत्रिणी आणि सुवासिनींना घरी वाण देण्यासाठी बोलवलं जातं. यंदा सूर्याचं मकर संक्रमण बालवकरणावर होत असून संक्रांतीचे वाहन वाघ तर उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून माथ्यावर केशराचा टिळा लावलेला आहे. मकर संक्रांतीला स्नान, दान, जप इत्यादी शुभ कामं तसेच काही खात्रीशीर ज्योतिष उपाय केल्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होत असते. चौदा जानेवारीच्या सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून सायंकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत त्या गोष्टी करता येतील. तसेच मकर संक्रांत झाल्यावर किंक्रांतीचा एक दिवस सोडून द्यायचा, कारण त्या दिवशी संक्रांतीची कर असते आणि त्यानंतर रथसप्तमीपर्यंत देखील आपण दानधर्म करू शकतो. म्हणजे सकाळी सूर्योदयापासून सायंकाळी सूर्यास्तापर्यंत वानवसा आपण विवाहित महिला आपल्या सख्यांना देत असतो. पण हे सगळं करत असताना आपल्याला काही अशा वस्तू की त्या देणं टाळायचं आहे. तर कोणत्या आहेत या तीन वस्तू याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वीस ते तेवीस डिसेंबर दरम्यान दरवर्षी सूर्याचं उत्तरायण सुरू होत असतं. यंदा ते एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सुरू झालं तरीही मकर संक्रांतीलाच काही भागांमध्ये उत्तरायण असं म्हटलं जातं. ते यासाठी की मकर संक्रांतीच्या दिवसापासून पुढे जून महिन्यापर्यंत सूर्य उगवताना आपल्याला काहीसा उत्तरेकडे झुकलेला दिसतो आणि तो अगदी स्पष्टपणे दिसतो. धार्मिक मान्यतेनुसार सूर्य उत्तरायण मध्ये असणं म्हणजे साक्षात आपल्यासाठी मोक्षाचं दार उघडलेलं असणार. म्हणून तर महाभारतातील पितामह भीष्म हे युद्धातील बाणांनी जखमी होऊन देखील जेव्हा मृत्यूच्या बाणावरती पडलेले असतात तरी ते प्राण त्यागण्यासाठी उत्तरायणाची वाट पाहत होते, कारण त्यांना मोक्ष मिळावा म्हणून. तर अशा धार्मिकदृष्ट्या सर्वोच्च महत्त्व असलेल्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला दानधर्म करायचा असतो, जेणेकरून त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळेल आणि वेळोवेळी संकटकाळी आपल्याला त्याचीच मदत होईल. पण यामध्ये काही वस्तू संपूर्णतः वर्ज्य आहेत.
कारण हळदी कुंकू करणं म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तीच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे होय. हळदी कुंकवाच्या माध्यमातून जीव एक प्रकारे दुसऱ्या जीवातील देवत्वाची पंचोपचारातून पूजाच करत असतो. हळदी कुंकू आणि वाण देणे आदी विधीतून आपल्याला सगुण भक्तीचा संस्कार होण्यास तसेच ईश्वराप्रती जीवाचा भाव वाढण्यास सहाय्य होते. वाण देण्याची एक पद्धत आहे. वाण देताना नेहमी पदराच्या टोकाला वाणाचा आधार देऊन देतात. वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील देवत्वाला तन, मन आणि धन याच्या त्यागातून शरण येणे होय. वाणाच्या रूपाने दाही दिशांच्या माध्यमातून स्थळदर्शक रूपी सर्व प्रकारच्या आसक्तीचा त्याग करणे असे म्हटले जाते. हा काळ साधनेला पोषक असल्याने या काळात दिलेल्या वाणातून देवता लवकर प्रसन्न होऊन आपल्याला इच्छित फलप्राप्ती होते, म्हणजेच दान सत्कारणी लागते. म्हणून तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक सुवासिनी महिला संक्रांतीमध्ये हळदी कुंकू करताना अगदी छोटंसं का होईना पण वाण देतात. पण वाण देत असताना ज्या वर्ज्य वस्तू आहेत त्यातली वस्तू आपल्याला चुकूनही दानामध्ये द्यायची नाही. त्यातली पहिली वस्तू म्हणजे झाडू. कारण बघा, सणवार म्हटलं की खरेदी ही आलीच. आपण वेगवेगळ्या गोष्टी सणावाराच्या निमित्ताने विकत घेत असतो, पण मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला खरेदीमध्ये झाडू अजिबात घ्यायचा नाही. मान्य आहे, आपण झाडूला लक्ष्मी म्हणतो, पण तो घेण्यासाठी अश्विन अमावस्या, धनत्रयोदशी किंवा कोणत्याही महिन्यामध्ये शुक्रवारचा दिवस तुम्ही निवडू शकता, पण मकर संक्रांतीचा तर अजिबात नाही. कारण या दिवशी आपण झाडू घेतला तर त्या कारणाने त्याच्या विक्रेत्याला आपण झाडूची किंमत पैसे म्हणून देऊ शकतो, पण चुकीच्या दिवशी झाडू घेतला तर तिथे आपण पैसेही खर्च केले तर ही एक चूक आपल्या हातून मकर संक्रांतीच्या दिवशी अजिबात होता कामा नये. कारण या दिवशी आपण झाडू घेतला तर त्या कारणाने त्याच्या विक्रेत्याला आपण पैसे देऊन झाडू आणतो. पैसा म्हणजेच आपल्यासाठी लक्ष्मीच आहे, पण अशी मोठी चूक केल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावरती नाराज होऊन आपल्या घरातून काढता पाय घेते आणि परिणामी आपल्या घरात सर्वांच्या वाट्याला दरिद्री येते. घरातील झाडू या दिवशी कोणाच्याच नजरेला पडू देऊ नये, यासाठी सूर्य उगवण्यापूर्वीच घरातील महिलांनी किंवा जे कोणी तुमच्या घरामध्ये झाडलोट करत असतात त्यांच्याकडून झाडलोट लवकर करून घ्यावी. तसेच या दिवशी मंदिरामध्ये दानधर्म करण्यासाठी म्हणून तुम्ही झाडू खरेदी केला असेल तर ते सुद्धा चुकीचं आहे. मंदिरामध्ये झाडूच दान करणे हे भाग्याचे लक्षण आहे, पण त्यासाठी काही ठराविक प्रसंग किंवा तिथी असतात. मकर संक्रांतीचा दिवस तुम्हाला त्यासाठी अजिबात निवडायचा नाही.
कारण संक्रांत वाण असेल किंवा कुठलंही दान असेल तर तिथे आपल्याला झाडू द्यायचा नसतो. बरेच जण आजकाल आपल्या मुलीच्या लग्नामध्ये सुद्धा सर्वच गोष्टी कन्यादान करायला द्यायला पाहतात. पूर्वीच्या काळचे लोक काही वस्तू देणे प्रकर्षाने टाळायचे आणि आजची लोक काय सांगतात की आम्ही आमच्या मुलीच्या लग्नामध्ये तर झाडू सुपलीपासून सगळंच दिलं. पण हे देखील अत्यंत चुकीचं आहे. अशा चुका टाळायच्या आहेत. काही गोष्टी ज्या असतात त्या मात्र आपण अजिबात देऊ नयेत. त्यानंतरची दुसरी वस्तू ही की बरेच जण शनीची साडेसाती जावी म्हणून तेलाचे देखील दान करतात. बरोबर आहे, शनीची साडेसाती तसेच कोणत्याही पीडा, शत्रू समस्या असल्यावर शनिवारी शनी मंदिरात किंवा कोणत्याही मंदिरात अमावस्येला सणांना गोरगरिबांना तेलाचे दान केल्यामुळे शनीची साडेसाती जी आहे ती दूर होऊन त्यांचा आशीर्वाद मिळतो. ते दान करणाऱ्याला तो आशीर्वाद प्राप्त होत असतो. पण शनिदेव हे सूर्यपुत्र आहेत आणि या पितापुत्रांचं एकमेकांशी कधीच विशेष असं पटलं नाही. मकर संक्रांत हा सूर्याच्या उपासनेचा सण आहे, त्यामुळे तेलाचे दान या दिवशी करू नये. तसेच वासाचे तेल, खाण्याचे तेल, कोणतेच तेल दान आणि वाण म्हणून देऊ नये. कारण तुम्ही सुद्धा घरातल्या लक्ष्मीच आहात आणि लक्ष्मीच्या हाताने जर तुम्ही हे खाद्यतेल इतर लक्ष्मींना देण्याचा विचार करत असाल तर त्याचा परिणाम उलट होऊ शकतो. म्हणूनच तुम्हाला मकर संक्रांतीच्या हळदी कुंकाच्या वेळेस तेलाचं दान चुकूनही करायचं नाही. आता यातल्या तिसऱ्या वस्तूची माहिती आपण घेऊया, जी वस्तू आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही वाणामध्ये किंवा दानामध्ये द्यायची नाही. हळदी कुंकू म्हटलं की काही वाण सुद्धा एकमेकींना देताना किंवा घेताना दिसतात. त्यामध्ये काही वस्तू संसार उपयोगी वाण म्हणून वाटलं जातं. आता यामध्ये किसनी, बटाटे वगैरेची साल काढण्यासाठीचं पिलर किंवा पिझ्झा कटर किंवा मेकअप साहित्य सुद्धा महिलांना कामामध्ये येऊ शकतं. म्हणून सेफ्टी पिना सुद्धा महिला वाणामध्ये देतात. तर अशा टोकदार किंवा धारदार वस्तू किंवा टाचण्या, पिना, पत्र्याच्या क्लिपा, चाप, चाकू म्हणजेच काय एक प्रकारचं लोखंड या दिवशी धारदार, टोकदार तसेच लोखंडी वस्तू देणे याचा अर्थ आपण आपल्या कुंडलीतून केतू आणि शनी या ग्रहांना खराब करून घेत आहात आणि कमजोर करून घेत आहोत. अशा वस्तू भेट देणं निषिद्ध मानलं गेलं आहे. त्यामुळे आपल्याला मकर संक्रांतीचे जे काही वाण महिलांना वाटायचं असतं किंवा काही दानधर्म करायचा असतो त्यामध्ये अशा टोकदार, धारदार किंवा लोखंडी वस्तूचं दान अजिबात करायचं नाही. यामुळे आपल्याला शनीच्या कोपाला सामोरं जावं लागू शकतं. शनी आपल्याकडून वायफळ खर्च करून घेतो. कोर्ट कचेरी, आजारपण इत्यादी कामामध्ये अडथळे येऊ शकतात.
यातली आता चौथी वस्तू म्हणजे बघा कपडे. मकर संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये किंवा त्या दिवशी शक्य झालं नाही तर किंक्रांतीचा दिवस सोडल्यानंतर साधारणतः रथसप्तमीपर्यंत सकाळी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत अगदी कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही जर कपड्याचा दानधर्म केला तर तो सर्व दानांमध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातो. कारण मकर संक्रांत किंवा अगदी रथसप्तमी येईपर्यंत भरपूर थंडी असते आणि ही जी थंडी असते ती आपल्याला अगदी असह्य करून सोडते की कधी थंडी जाईल, उन्हाळा कधी येईल. त्यामुळे कपड्याचे दान करताना सुद्धा आपण जर त्यामध्ये ब्लँकेट, चादर किंवा उबदार कपडे म्हणा गरजू लोकांना दिले तर खरंच काही लोकांना याची मदत होऊ शकते. तर प्रत्यक्ष सूर्यनारायण आपल्यावरती प्रसन्न होतात, कारण स्वतः सूर्यदेवांना निरपेक्ष दानाचा धनी असं म्हटलं जातं. कारण सूर्य स्वतः तपतो आणि सर्वांना प्रकाश किंवा उजेड देण्याचं काम करतो, म्हणून आपण त्यांना निरपेक्ष दाता असं म्हणतो. पण काही जण काय करतात की नवे कपडे नाही तर आपल्या घरातलेच थोडेफार वापरलेले कपडे असतील तर ते देतात. आणि काही महिला आपल्या कामवाल्या ताईला पण आपण मकर संक्रांतीचं काही वाण म्हणून देऊ शकलो तर उत्तमच आहे, पण त्यामध्ये आपले जुने कपडे देतात. पण असं करू नका, याचा उलट परिणाम तुमच्या कुटुंबामध्ये आजारपण येईल, तुमच्या कुटुंबामध्ये दरिद्रता येईल, अशा पद्धतीने वाईट परिणाम होऊ शकतो. त्यावर होणारा खर्च म्हणजे तुमच्या घरातून लक्ष्मी निघून जाणं. दान किंवा वाण या स्वरूपामध्ये आपल्याला नवीन घेतलेल्या वस्त्रच लोकांना द्यायचं असतं, हे मात्र नेहमी लक्षात ठेवा. आणि एक गोष्ट लक्षात असू द्या की आपण दुसऱ्यांना जे काही देतो तेच किंवा तसंच आपल्याला परत मिळतं, म्हणून देताना नेहमी चांगलं द्यावं, म्हणजे आपल्यालाही त्यातून काहीतरी चांगलंच मिळेल. नाहीतर उगीच आपण वाईट किंवा खराब झालेलं दुसऱ्यांना द्यायचं आणि आपण मात्र त्यातून चांगल्याची अपेक्षा ठेवायची, हे देखील अत्यंत चुकीचं आहे. आणि आता पाचवी वस्तू, महिला मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकू करूया म्हणून अतिशय उत्साहाने वाणाच्या वस्तू खरेदी करताना दिसतात, पण त्यामध्ये जास्तीत जास्त वस्तू ह्या प्लास्टिकच्या घेताना दिसून येतात, कारण स्वस्तात मस्त त्यांना हा पर्याय वाटतो. पण आधुनिकता किंवा पैसे वाचवण्याच्या चुकांमध्ये त्या हिंदू धर्मातील या पवित्र सणाचा मूळ गाभाच विसरत आहेत. मकर संक्रांत म्हणजे एक उपभोगाचा किंवा खाण्यापिण्याचा सण म्हणून साजरा करायचा असतो, कारण हिवाळा ऋतू त्यासाठी पोषक असतो. दानधर्म किंवा वाण देणं या गोष्टी सुद्धा त्यामध्ये येतात, पण मग त्यासाठी सुगडात पूजल्या जाणाऱ्या भाज्या, फळं, तिळगुळ यांनाच खरं वाण वसाम असं म्हटलं जातं. पण हळूहळू या गोष्टींची जागा जी आहे ती वेगळ्याच वस्तूंनी घेतलेली आहे.
आपल्या हिंदू धर्मामध्ये हे सांगितलेलं आहे, भांडी कुंडी या वस्तू जरी आपल्याला दान धर्मामध्ये द्यायची इच्छा असेल तरी पण तांबे, पितळ अशा वस्तू द्यायला हव्यात. धातूंना महत्त्व द्यावं, प्लास्टिक, लोखंड, ॲल्युमिनियम या धातूंना नाही. मकर संक्रांत आपण करताना नवीन वस्त्र, तिळपात्र, नवे भांडे, सोने दान करतो हे ऐकतो, पण करतो मात्र याच्या उलटच. दान हे सत्पात्र असावं, गुप्तपणे करावं आणि आपल्या कुतीनुसारच करावं. पण त्यातही काय देणं आपल्यासाठी हिताचं आहे, काय धोक्याचं आहे याचा विचार करूनच पुढचं पाऊल टाकणं फार म्हणजे फार महत्त्वाचं आहे. ज्याला हे कळलं ती व्यक्ती खरी लक्ष्मीपुत्र होय. लग्नानंतरची पहिली पाच वर्ष महिला पाटावरचं वाण देतात. सवाष्ण महिलांना हळदी कुंकू दिलं जातं. देवाजवळ पाट ठेवून त्यावर हरभरे, गाजर, ऊस, शेंगा, बोरं तसेच तिळगुळ मांडले जातात. त्याला हळदी कुंकू वाहिलं जातं. तीन किंवा त्यापेक्षा जास्त सवाष्ण महिलांकडे जाऊन असा पाट देवासमोर मांडून पूजा केली जाते. त्यावेळी एकमेकींना वस्तू दिल्या जातात. लग्नानंतरची पाच वर्ष सौभाग्याच्या वस्तू दिल्या जातात. पहिल्या हळदी कुंकाला हळद कुंकाची डबी, दुसऱ्या वर्षी कंगवा, मग आरसे, बांगड्या अशा वस्तू दिल्या जातात. आता वाणाचे विविध प्रकार निघालेले आहेत. पारंपरिकतेसह आधुनिक वस्तू वाण म्हणून दिल्या जातात. रथसप्तमीपर्यंत बायका हळदी कुंकवाचे कार्यक्रम करतात. हळदी कुंकू करत असताना आपण घरात काम करणाऱ्या बाईंना त्यांच्या उपयोगात येणाऱ्या अशा वस्तू देऊ शकतो. एखादं मोठं भांडं वगैरे, किंवा त्यांना जर पैशांची गरज असेल तर पैसे दिले तरीही चालतील, किंवा तुम्ही एखाद्या संस्थेलाही मदत करू शकता. त्यातून पुण्य वगैरे मिळतं का हे मला माहिती नाही, पण मनाचं समाधान तुम्हाला नक्कीच मिळेल. त्याचबरोबर तुम्ही छोट्या छोट्या वस्तू ज्या अतिशय उपयुक्त आहेत, ज्यामध्ये कडधान्याची लहान पाकिटं असतील, साखर किंवा नारळ, साबण, तेल, फेस पावडर, सिंदूर, टिकल्या, स्टोरेज करण्यासाठी काचेच्या लहान बरण्या, सुगंधित अगरबत्ती, अरोमा ऑइलच्या लहान बाटल्या, अगदी चांदीसारख्या दिसणाऱ्या पण चांदीच्या नसणाऱ्या वस्तू देखील खूप छान बाजारामध्ये अवेलेबल आहेत. इमिटेशन ज्वेलरीमधील एखादा लहानसा दागिना, एखादी लहानशी पण छोटीशी अशी पर्स तुम्ही स्त्रियांना नक्की देऊ शकता. याचा त्यांना उपयोग देखील होईल. शोभेच्या वस्तू ह्या नेहमी वाया जाण्याची शक्यता आहे, म्हणून तुम्ही एखादा खाद्यपदार्थ किंवा कोणी शिवून देणार असेल तर भाजीसाठी पिशव्या शिवून वाण देऊ शकता, म्हणजे त्याचा सर्वांना उपयोग देखील होईल. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल, थोडी जरी हेल्पफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.